नर्मदे हर. आज आमचा पायी परिक्रमेचा पंच्याण्णववा दिवस आहे. आज आम्ही बरमान घाट, ते कुठला घाट, कुठं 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 कुठला घाट, कुठं जायचं आपल्याला?
हा, पाणी पाणी पाणी. कोठारी घाट.
कोठारी घाट.
बरमान ते कोठारी, तर मयाच्या किनाऱ्यामध्ये आहेत आम्ही सर्व. हे बघा, हो बाबा बाबा तुमचा घोडा लई टाईट असतो बा.
बोला. दुकानाचा वाडा ताटे पुढे.
हे बघा,
एक चॅनलचं नाव आहे, तेवढं चॅनल पाय.
ही
नर्मदे हार.
ही मया किनारी सगळी गँग आहे आखी. चला पुढे.
नाव लिहून घे, गंगेश्वर नर्मदे हा, गंगेश्वर मठ वेलूक.
चला. नर्मदे हार.
नर्मदे हार.
आला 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 तुमचा आला. चला चला.
आले नर्मदे हार.
बजरंग बली हो.
ही दोन मैया आणि ते बाबा आहेत, एम पीचे आहेत. हा, एम पीचे म्हणजे आमच्या जोडले आहेत आज दुपारपासून.
बजरंग बली.
चला नाशिककर, ओ नाशिककर. हे बघा, स्प्रिंगलर चालू आहेत, हे उसाला चालू आहेत एवढ्या की या गव्हाला. बघा, हे आम्ही मायाच्या किनाऱ्यामध्ये येतात, नर्मदा मायच्या किनाऱ्यामध्ये येत आम्ही.
नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार.
नर्मदे हार. हॅलो. आणि
चला.
आज आम्ही बरमान घाटावर निघलेले आहेत. कुठले कुठले घाट आपला?
हा, हाडीया घाट, हाडीया घाट, हाडीया घाट.
राजे हा,
दुपारची जेवण झाली.
दुपारी हाडीया घाटला जेवण घेतला, बरमान घाटावर निघलो. आता आपल्याला कुठला?
आता कोठीया, कोठीया घाट.
आता कोठीया. मग सरासरी बरमान घाटापासून पस्तीसच्या आसपासचा अंतर आहे माझ्या अंदाजी. ते वाढायला पाहिजे, कारण वाढू पण शकतं, कारण पायीच सांगतात आमचा. आम्ही थकलो का समजा जास्त चाललो.
आणि आज सूर्याचा प्रकाश.
तर आज तर का आका दिवस थंडीच आहे. हे बघा, आता शोटर काढून खांद्यावर घेतलाय, आता काढलाय. हे काय खरं नाही. वातावरण एकदम ढगाळ वातावरण आहे. ही सगळी माया किनारी चाललेली गँग आहे आमची. हे बघा, कारण ते हे लोक गहू सब्जी भाजी वगैरे करतात ना, स्प्रिंगलर चालू असतं त्यांचं. काय म्हणतात त्याला, स्प्रिंगलर का स्प्रिंगर?
स्प्रिंकलर.
हां, स्प्रिंगलर.
स्प्रिंकलर.
हे बघा, हा मायाचा किनारा आहे आका. हे बघा, हे लोक चाललेले आहेत पुढं आमची परिक्रमावासी.
अद्याप काय आश्रम आला नाही. तर रोज आम्ही चार साडेतीन पावणे चारला आश्रमला थांबत असतो. अद्याप आश्रम आहे थोडा कोठीया, दोन एक किलोमीटर आहे का नाही काय भरोसा नाही.
पावसाचं पाणी आम्हाला भिजून टाकीत स्प्रिंकलर.
हां, हे प पाणी भिजून टाकतं, त्याच्यामुळं लोक आहेत ना किनाऱ्यात येत नाही लोक जास्त. लोक रोडनी पळतात ना, रोडनी पळलं तिकडून लोक एम पीवाले बोंब मारतात. बोंब म्हणजे काय का महाराष्ट्र के लोक बहुत डेंजर है, बहुत चलते हो, किनारे से नहीं चलते, हाँ वो हायवे से चलते. खरं खरं आहे, त्या हायवेवरून जास्त जातात आपले लोक. <coughs> ना चालाच्या बाबतीत म्हणलं तर आपले महाराष्ट्राचीच फस आहेत, नंबर फस आहे, फर्स्ट नंबर आहे त्यांचा. विचार करा, जर चार ना पाच महिन्याची परिक्रमा साडेतीन साडेतीन महिने अडीच महिन्यामध्ये करून पळतात घरी, मग किती चालत असेल पासगाव.
हम्म पन्नास पंचावन्नच्या स्पीडने.
हां, आता आमच्या जोडीला दोन माई एक दोघा एक जोडपा आहे कोलकात्याचा. आम्ही सतरा दिवस लागलं त्याच जाग्यामध्ये त्यांना त्या त्यांना दोन महिने लागलेत यायला. <laughs> एवढा एवढा स्लो चालल्यात सावकाश, पण त्यांचा एवढा बिगर चपलीनिशी आहे.
हप्त्याला महिनाभर
हां,
भाऊ एखादा हप्ता थांबून घ्या ते कथा चालू असली का.
मग ते लोक थांबतात.
हा, वर करा भाऊ.
हां हां, तुमचा तर पहिला निघेल.
हा तुमचं टक्कल दाखवा.
हां, टकल दाखवा, टकल. हे बघा, हे बघा,
हा टक्कल, हा टक्कल दाखवा.
नर्मदे हार.
नर्मदे हार. अरे वा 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 शिवाजीराव नर्मदे हार.
शिवाजीराव नर्मदे हार. बजरंग बली की जय.
जय.
नर्मदे हार.
आता तर संध्याकाळ झाली नाही ना,
बस झालं का?
चालू आहे ना, तो परवडला पाहिजे ना व्हिडिओ मोठा लागतोय बनवायला.
हा नाही बनवता ना लाल पागोटेवाले
मग
कारण संध्याकाळ झालेली आहे.
ती टक्कल आली बरं का आज.
आज आली टकल, आज
कारण आता साडेचार ते पावणे पाच
हा
टकलच पाहिलं.
वाजलेत बहुतेक.
पाहिजे मग आमची केस मोठो पण नाही रे.
ना नंतर लेट गेलो का आश्रमवाले बोंब मारतात. चला महाराष्ट्रावाले बहुत लोक गंदे, कारण जास्त नाव खराब महाराष्ट्रवाले लोकांचा करतात ते लोक, एम पीवाले लोक, म्हणजे आपल्या लोकांना बोंबटे मारतात.
आम्हाला टक्कल नाही मग आम्ही काय करायचं.
हे बघा, हे वाळवंट मायाचं बघा, मायाचा पात्र.
करा या अंगावर,
महाराजांची टक्कल दाखवा.
या अंगा दाखव टकल.
हा, घ्या अशी. नर्मदे हार.
दिसते का?
हा, बस. चला.
विठ्ठलवाडी शूटिंगला माग गेली काय?
मग.
हा हा शूटिंगला आले ना ते मग.
कॅमेरा मा माग होते, गेले कस काय माग राहू?
अहो.
शूटिंग मध्ये यायचं म्हणून ते माग आले.
मग.
मग एवढं जगात दिसायचं हे.
या. माग राहिले हो, कसं होईल?
आज तो आज तो हम तो डरता नहीं, हमारे साथ मैया है, एक मैया है एम पी वाली. हाय, देखो, देखेगा मैया कुछ देगा बना के खाने के लिए तो अच्छा होगा, नहीं तो हम लोग माया को खिलाएगा.
माया पैसे द्या. वाक्यावर का तुला माया?
<laughs> रामकृष्ण हरी जय जय राम हरी.
पळा विठ्ठलवाडी.
विठ्ठलवाडी माग माग चला.
माग माग पळायचं ते.
कॅमेरा चाललाय तिकडे चालायचं.
कॅमेरा चालला तिकडे.
नर्मदे हर.
नर्मदे हार.
अरे वा वा वा, शाबास. ऊपर जाना पडेगा. बघा सूर्याचं तेज, आत्ता सूर्याचं तेज दिसतो अख्खा दिवसातून.
शूटिंग आली पाहिजे तुमची वा.
ओ, वर करा.
नाही नाही, तिकडे पुढे या. नाही, आटपला आटपला आता, आता नाही खाऊ.
मुंबई.
हां.